Welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. तर आज आपण अगदी मस्त भन्नाट, या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल अशी एक वेगळी रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
रव्यापासून आपण सारखा उपमा तर खात असतोच, तर त्याच रव्यापासून आज आपण ही भन्नाट रेसिपी बनवतोय. तर त्यासाठी इथं बघा आता मी एक वाटी हा रवा घेतला. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि रवा आणि मीठ हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेणार आहोत. आता रवा आणि मीठ बघा सगळं चांगलंसं मिक्स झालेलं होतं. तोपर्यंत मी गॅसवरती एका छोट्या पॅनमध्ये चार चमचे मी तेल गरम करून घेतलं. तेलाचं कडकडीत मोहन आता आपण हे रव्यावरती अशा पद्धतीने घालून घेणार आहोत, जेणेकरून आज आपण जी रेसिपी बनवतो तर ती अगदी छान खमंग आणि खुसखुशीत बनेल. आता तेल गरम असेल म्हणून मी दोन मिनिटं थांबल्यानंतर दोन मिनिटांनंतर हे सगळं तेल पूर्ण रव्याला चोळून घेतलं. तुम्ही तर तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. आता बघा हे सगळं तेल मी अगदी छानपैकी रव्याला लावून घेतलं. अगदी छान तेल रव्याला मस्तपैकी कोट झाले. आता आपण थोडं थोडं पाणी घालून आता आपण याची घट्टसर अशी कणिक मळतोय, पण रवा जो आहे तो पाणी ओढून घेतो, त्यामुळे सुरुवातीला ही कणिक मळताना थोडी मऊ मळली तरी देखील चालू शकेल. नेहमी आपण रव्यापासून उत्तापे किंवा मग उपमा तर खात असतोच, मग त्या रव्यापासून आणखीन काय वेगळं बनवता येईल असं जेव्हा मी विचार केला तेव्हा मला ही रेसिपी कळाली आणि म्हणून मग मी ही रेसिपी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी दाखवते, जेणेकरून तुम्ही देखील ही बनवून ठेवा आणि पंधरा दिवस आरामात तुम्ही ही रेसिपी एन्जॉय करू शकता. आता बघा थोडं थोडं पाणी घालून आता आपण याचा गोळा मळून घेतोय. तुम्ही अजून देखील रव्यापासून काही वेगळं बनवत असाल ते देखील मला कमेंट करून सांगायला देखील विसरू नका. रवा जर तुमचा मोठा असेल तर तुम्ही थोडासा तो मिक्सरला बारीक असा फिरवून पण घेऊ शकता. इथं मी बारीक रवा वापरला होता. आता याचा गोळा बघा अगदी चांगला असा मळून तयार झाला आहे. सुरुवातीला मी थोडा सॉफ्ट असा गोळा मळले. थोडा वेळ झाला की रवा पूर्ण पाणी ओढून घेतो आणि मग गोळा थोडासा घट्टसर होतो. आता हा गोळा आपण असाच एक दहा मिनिटं साईडला ठेवणार आहोत, जेणेकरून हा रवा चांगला रेस्ट होईल. तोपर्यंत पुढची कृती करूयात. तर एका ताटामध्ये बघा मी पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा आपण चाट मसाला वापरतोय. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर आणि थोडीशी मी पिठी साखर घातली. आता हे सगळा मसाला चांगलासा मिक्स करून घ्यायचा. आंबट, गोड, तिखटचा चटपटीत आपला हा मसाला तयार होतो. तर अगदी छानपैकी हा मसाला बघा लगेचच अगदी दोन मिनिटात तयार झालेला आहे. त्यानंतर दहा मिनिटानंतर हा गोळा पण बघा आता थोडासा घट्टसर वाटतोय. तर तुम्हाला फारच घट्ट वाटला तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावून पण हा पुन्हा चांगलासा मळून घेऊ शकता. आणि जर थोडासा मऊ असेल तर छान असा तो दोन मिनिटं मळून घ्यायचा, त्यामुळे त्याला चांगलंसं बाइंडिंग येतं.
तर रवा बघा मी चांगला असा मळून घेते. रवा मळल्यामुळे त्याला चांगला मऊपणा येतो. गोळा मळून तयार झालाय. तर आता ह्यातला एक छोटा गोळा आपण हातावरती घेऊन त्याला गोल गरगरीत असा आकार देऊन घेणार आहोत. आपण एकाच साईजचे हे ते दोन किंवा तीन गोळे देखील बनवू शकतो. तर अशा पद्धतीने बघा आपण एक वाटी रव्यामध्ये आता हे तीन मीडियम साईजचे गोळे मी तयार करून घेतले. आता इथं पोळपाट लाटणं घेऊन थोडंसं खाली मी तेल लावून घेतलं आणि त्यानंतर हा गोळा ठेवून घेतला. आता लाटण्याला पण मी थोडंसं तेल लावून घेतलं होतं जेणेकरून हे चिकटू नये. आता जेव्हा हे लाटून घेतो ना तेव्हा याला अजिबात पिठाचा वापर करायचा नाहीये. हे छान आलटून पालटून जमेल तितकं आपण थोडंसं हे पातळ लाटून घ्यायचं. अगदी पातळ पेपरसारखंही नाही आणि अगदी जाडही नाही, तर असं मी हे लाटून घेतले. आता कडेच्या ज्या कडा आहेत त्या आपण अशा पद्धतीनं सुरीनं कट करून ह्याला बरोबर असा चौकोनी आकार देऊन घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडत्या आकारामध्ये पण हे कट करू शकता. तर आता इथं बघा मी चौकोनी आकार देते. बऱ्याचदा मुलं शाळेतून घरी आले किंवा त्यांना काहीतरी स्नॅक खावासा वाटतो आणि आपण किती त्यांना कुरकुरे देऊन आपणही वैतागतो, कारण कुरकुरे म्हणावे इतके चांगले नसतात. त्यावेळी आपण घरच्या घरी असा मुलांना रव्यापासून हा कुडूम कुडूम असा स्नॅक देऊ शकतो. अगदी मुलं मोठे सगळे एन्जॉय करतील आणि मुलांना कुरकुऱ्याची आठवण देखील येणार नाही अशी ही रेसिपी आहे. आता इथं बघा मी चौकोनी आकार देऊन घेतला. कडेचे जे काही वाकडे आकार होते ते मी साईडला करून घेतले. अगदी छान असे तयार झाले आहेत. जास्त पातळ नाही आहेत, जास्त जाडही नाहीत. हे जाडसर जरी असतील ना तरी ते मऊ होत नाहीत, कुरकुरीत आणि कुडूम कुडूम म्हणतात. तर आता इथं बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापवून घ्यायचं. दोन मिनिटं गॅस मध्यम करायचा आणि त्यावरती आता आपण हे जे वेफर्स किंवा जे चिप्स करून घेतले रव्याचे तर ते टाकून घ्यायचे. ह्याला बरेच जण रव्याचे नगेट्स देखील म्हणतात किंवा मग तुम्ही रव्यापासून स्नॅक देखील म्हणू शकता. मीडियम गॅसवरती ना छान असा हा गोल्डन ब्राऊन रंगावरती हे फ्राय करून घ्यायचं. तुम्ही याला त्रिकोणी किंवा गोल आकार देऊ पण शकता. अगदी मस्त लागतात. शाळेतून घरी आल्यानंतर मुलांना जर तुम्ही हे द्याल तर मुलं अगदी खुश होतील आणि आवडीनं उड्या मारत खातील याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. आता हे जेव्हा आपण तळत असतो तेव्हा जर गॅस तुम्ही फारच मोठा ठेवला असेल तर ते लगेचच लाल किंवा चॉकलेटी पडतात आणि आतून मग ते मऊ राहतात.
मम्मी.
तसं होऊ नये म्हणून मीडियम गॅसवरती हे चांगले असे सोनेरी रंगावरती आपण तळून घेणार आहोत.
अगं.
आणि ह्यामध्ये मोहन घातल्यामुळं जेव्हा आपण ते तेलामध्ये तळतो त्यावेळी ते जास्त तेल देखील ओढून घेत नाहीत, अगदी छान तयार होतात. तर तुम्ही बघू शकता छान रंग सोनेरी आलाय. तर तेल निथळून काढून घेऊयात. आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकीचे जे काही स्नॅक्स किंवा नगेट्स बनवून घेतले तर ते पण अगदी अशाच पद्धतीने तेलामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. तेलामध्ये हे नगेट्स घातल्या घातल्या ना दोन मिनिटं थांबायचं, जेणेकरून त्याचा आकार तुटत नाही आणि अगदी छानपैकी असं तयार झालं की मग हे आलटून पालटून मीडियम गॅसवरती आपण हे फ्राय करून घेणार आहोत.
हम्म, एवढं तेल घालून आली.
सगळे माझे नगेट्स फ्राय करून तयार झालेत आणि ते मी एका बुट्टीमध्ये देखील काढून घेतलेत. तुम्हाला याचा मी आवाज पण दाखवते. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत आणि अगदी मस्त असा आवाज येतोय. एक तोडूनही दाखवते, अगदी खुसखुशीत बनलेत. हे अजिबात कडक बनत नाहीत, पण खाताना खूप मस्त मजा येते. तुम्ही तर आता जो आपण मसाला मगाशी तयार करून घेतला होता तो मसाला आपण टाकून हे छान टॉस करून घ्यायचे, जेणेकरून हा जो मसाला ना गरम गरम नगेट्स असतानाच अगदी छान कोट होतो आणि त्यामध्ये चटपटीत लागतात. त्यामुळेच ना कुरकुऱ्याची आठवण येणार नाही असं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. हा मसाला वापरून तुम्ही अजून भरपूर देखील रेसिपी बनवू शकता. हा चटपटीत मसाला असेल ना तर मुलं अगदी चहासोबत फस्त करतील अशी ही स्नॅकची रेसिपी आहे. तर नेहमी रव्याचा उपमा आणि उत्तप्पा खाऊन कंटाळा असेल तर नक्की असे हे रव्याचे नगेट्स करून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावापर्यंत किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. आणि छान कमेंट्स पण करा. नगेट्स अगदी परफेक्ट तयार आहेत, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते इतके चटपटीत तयार झालेले आहेत.
मला माझी आजची ही युनिक आणि वेगळी रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.